नमस्कार मंडळी, आज आपण एक मोठी आर्थिक बातमी पाहणार आहोत. गेल्या काही दिवसात एका फार्मा कंपनीच्या शेअरमध्ये जबरदस्त घसरण झाली आहे आणि या घसरणीमुळे म्युच्युअल फंड तब्बल 1500 कोटी रुपयात जास्त नुकसान झाले आहे. हे नुकसान का झाले आणि पुढे गुंतवणूकदारांनी काय करायला हवं? चला तर सोप्या भाषेत समजून घेऊया. कोणता शेअर कोसळला? या घटनेत ज्याचा सर्वात मोठा उल्लेख होतोय तो म्हणजे एका फार्मा कंपनीचा शेअर. हा शेअर सातत्याने 12 दिवस पडत आहे. 12 दिवसात शेअरचा भाव जवळपास 30%ने घसरला. म्युच्युअल फंडने एवढे मोठे नुकसान कसे झाले? अनेक म्युच्युअल फंडांनी या कंपनीत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती. शेअर घसरल्यामुळे या फंडाच्या गुंतवणुकीची किंमत कमी झाली. या घसरणीचा एकूण अंदाज तोटा सुमारे 1500 कोटी रुपयाचा अधिक झाल्याचं सांगितलं आहे. शेअर का घसरला? कंपनीचा नफा कमी झाला. कंपनीने अलीकडेच आपला तिमाही निकाल जाहीर केला आणि त्यात नफा मोठ्या प्रमाणात कमी झाला. काही प्रोजेक्ट पुढे ढकलले गेले. कंपनीच्या काही औषध प्रकल्पामध्ये आणि कामामध्ये उशीर होत आहे. कंपनीतून एका मोठ्या अधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. यामुळे गुंतवणूकदारांची चिंता वाढली. काही ठिकाणी उत्पन्न फॅक्टरी वर्क तात्पुरते थांबले. त्याचा कंपनीच्या उत्पन्नावर थेट परिणाम झाला. पुढे गुंतवणूकदारांनी काय करावे? घाबरून विक्री करू नका. म्युच्युअल फंड हे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी असतात. फंडाचा ताजा अहवाल तपासा. तुमच्या फंडाचा या कंपनीचा किती हिस्सा आहे ते पहा. फायनान्शियल सल्लागाराचा सल्ला घ्या. मालमत्ता कुठे हलवायची, किती ठेवायची याबाबत चर्चा करा. अचानक मोठे पाऊल उचलू नका. अशा घटना कधीकधी तात्पुरते असतात. ही घटना आपल्या एका महत्त्वाचा धडा शिकवते. म्युच्युअल फंडमध्ये जोखीम असते. फक्त बचत करून पैसे टिकणे पुरेसे नसते. कंपनीची परिस्थिती, फंडाचा निर्णय आणि बाजारातील हालचाल यावर लक्ष ठेवणे लागते. जर तुम्हाला अशी सोपी आणि सर्वसामान्य समजेल अशी मार्केट अपडेट हवी असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये सांगा, अशा प्रकारच्या आर्थिक बातम्या तुम्हाला रोज हव्या आहेत का?